अरे या ना येतात. अरे या की वरून ये ना.
हो, चला इथून हा ना.
मी एक वार्डातली आहे. माझं नाव कमलबाई शामराव भद्रे आहे.
अच्छा.
हा, त्यांनी तीन दिवस झाला असं फिरवायले, इकडं पळापळी तिकडं पळापळी, देतो देतो म्हणून आम्हाला ब- म- परेशान करायले बघा साहेब. हा, देणं नाही घेणं नाही, कुणाला द्यायलेत काय नाही, आम्हाला काही पता नाही. आज मतदान आहे ना, आज म- मतदान टाकायला आम्हाला पैसे देतो म्हणून त्यांनी आम्हाला थांबिले.
आज मतदान, आज मतदान, हा मग मतदान टाकायला गेलं नाही? अरे हा
थांबा चार वाजे तर तुम्हाला आम्ही पैसे देऊ, नंतर मतदानला जा म्हणले.
हा
मग आम्हाला द्यायचा प्रयत्न केले, द- देता देता ते पळून गेले बघा. आम्हाला दिले नाही तर आम्हाला परेशान करायले ते लोक. इथं बसलेत आम्ही, चाय सुद्धा पिल्या नाही आम्ही, तोंड सुद्धा धुतल्या नाही.
डायरेक्ट बोल. थरथर का हा,
हा, येऊन बसल्या बघा इथं आम्ही ठामपणे.
अच्छा.
हा, आता आम्हाला असे परेशान करायले ते. हा.